ओम नमो आदे सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. धनतेरसच्या दिवशी म्हणजेच की बघा, धनतेरस म्हणजेच की कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील तृतीया तिथी हा दिवस दिवाळीचा पहिला दिवस असतो. या दिवशी भगवान धन्वंतरी समुद्र मंथनातून अमृत घेऊन प्रकट झाले होते, म्हणून हा दिवस आरोग्य, आयुष्य आणि संपत्तीचं प्रतीक आहे. पण या दिवशी यमराजाचं पूजन करणंही खूप महत्त्वाचं मानलं गेलं आहे. त्याचबरोबर यमराज कोण आहे तर सर्वांना माहिती आहे की यमराज हे मृत्यू देवता आहेत. ते प्रत्येकाच्या आयुष्याचा शेवट ठरवतात आणि आत्म्याला योग्य ठिकाणी नेतात. पण लक्षात ठेवा, ते वाईट नाही, ते न्यायदेवता आहेत. योग्य वेळी योग्य पद्धतीने जीवाचा अंत घडवतात. तर त्याचबरोबर धार्मिक प्रथेनुसार एकदा एका राजाचं मुलाचं मृत्यू धनतेरसच्या रात्री ठरवलं होतं. पण त्याची पत्नी फार श्रद्धाळू होती. त्या रात्री तिने आपल्या घराच्या बाहेर दिवा लावला, यमराजाचं नाव घेतलं आणि प्रार्थना केली, हे यमदेवा, माझ्या पतीला अकाल मृत्यू देऊ नको. ती रात्र गेली, यमराजाचं आलेलं, पण त्या दिव्याच्या प्रकाशात आणि तिच्या श्रद्धेमुळे तो परत गेले. तेव्हापासनं असं मानलं जातं की धनतेरसच्या दिवशी रात्री जो श्रद्धेने यमराजासाठी दिवा लावतो त्याच्या घरात अकाल मृत्यू येत नाही. त्याचबरोबर दिवा म्हणजे प्रकाश, आयुष्य आणि ऊर्जा आणि रक्षण. त्याचबरोबर यमाचा दिवा म्हणजेच आपण मृत्यूच्या देवताला सन्मानाने नमस्कार करणं. हे यमदेवा, आमच्या आयुष्यात सुरक्षित ठेव, आमच्यावर कृपा कर. म्हणजेच मृत्यू टाळायचं नाही, पण अकाल मृत्यू, दुःख आणि अचानक संकटे टाळण्यासाठी हा उपाय निश्चित आहे. त्याचबरोबर ह्या दिव्याने काय होतं तर घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, आरोग्य, रोग, दुःख आणि आपत्तापासून रक्षण होते, कुटुंबातील सर्वांचे आयुष्य वाढते, आर्थिक स्थैर्य येते, घरात शांतता आणि आरोग्य टिकते. तर त्याचबरोबर काही लोकांना वाटतं यमाचा दिवा म्हणजेच मृत्यूशी संबंधित भीतीदायक गोष्ट आहे, पण तसं नाही. हा दिवा म्हणजे जीवनाचा रक्षण करणारा, आशीर्वाद देणारा दीप. यमराजाला सन्मानाने नमस्कार करून आपण आपले आयुष्य अधिक सुरक्षित करतो. त्याचबरोबर जसं की बघा, आपण अग्निदेवाला हवनात नमस्कार करतो कारण तो शक्तीचा देव आहे. तर त्याचबरोबर बघा, यमराजालाही नमस्कार करतो कारण ते जीवन आणि मृत्यूचं समतोल राखतो. हा दिवा म्हणजेच त्याच्या न्यायाला, त्यांच्या करुणेला केलेली एक नम्र विनंती, आमचं आयुष्य वाढव आणि आमचं घर सुखाने भरभरून ठेव. म्हणूनच धनतेरसला यमाचा दिवा लावतात, कारण की बघा, आयुष्य वाढवण्यासाठी, रोग आणि संकटे दूर ठेवण्यासाठी, घरात शांती आणि समृद्धी टिकवण्यासाठी आणि यमराजाला आदराने नामस्मरण करून त्याची कृपा मिळवण्यासाठी. यमाचा दिवा म्हणजेच भय नव्हे तर आयुष्याचं रक्षण करणारा दीप आहे. हा दिवा कुठे लावायचा, पूजा कोणती करायची, नैवेद्य कोणता ठेवायचा, यमदीप दान मंत्र कोणचे बोलायचे, तर हे सगळं मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे.
तर त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर 19 ऑक्टोंबर 2025 रोजी वार रविवार, तर 5 वाजून 30 मिनटंपर्यंत ते 6 वाजून 15 मिनटापर्यंत ही सर्वात शुभ वेळ मानलेली आहे. तर तुम्हाला ह्या शुभ वेळेमध्येच पूजा करायची आहे. तर तुम्हाला ज्या दिवशी धनतेरस आहे तर त्या दिवशी तुम्हाला सकाळी उठून सर्वात अगोदर स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे आणि जे काही तुमचे देव आहे तर तुम्हाला तुमच्या घरातील देवपूजा तुम्हाला आधी करून घ्यायची आहे. तर त्याचबरोबर बघा, सर्वात अगोदर तुम्हाला घर आणि अंगण स्वच्छ करा. मुख्य दरवाजाजवळ एक लहान चौकट रांगोळीने काढा. दरवाजाजवळील उजवीकडे लक्ष्मीचा दिवा आणि डाव्या बाजूला यमाचा दिवा ठेवायचा असतो. पाय स्वच्छ धुवा, शुद्ध वस्त्र परिधान करा. तर त्याचबरोबर बघा, तुम्हाला इथे मातीचा दिवा असेल तर शक्यतो तुम्ही नवीन घ्या आणि तुम्हाला मातीचा दिवा नसेल तर तुम्ही इथे कणकेचा दिवा जरी घेतला तरीही अतिउत्तम. तर तुम्हाला इथे तूप घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. तुम्हाला इथं कापसाची वात लागणार आहे, काळे तीळ लागणार आहे, थोडंसं हळद कुंकू लागणार आहे, पाणी लागणार आहे आणि एक तुलसीचं पान, यमराजाला अर्पण करण्याचं नैवेद्य, थोडं गूळ आणि पाणी. तर त्याचबरोबर पूजा कशी करायची बघा, मातीचा नवीन दिवा घ्या आणि पाण्याने स्वच्छ धुवा. जमते तुमच्याकडं जर कणकेचा दिवा असेल तरीही अतिउत्तम. दिव्यावर थोडं हळद कुंकू लावा, दिव्यात तूप किंवा तेल भरा आणि एका कापसाची वात ठेवा. त्या दिव्याजवळ थोडे काळे तीळ आणि थोडं पाणी ठेवा. तर त्याचबरोबर बघा, मुख्य दरवाजाच्या बाहेर डाव्या बाजूला दक्षिण दिशेकडे तोंड करून दिवा ठेवायचा, कारण दक्षिण दिशा ही यमराजाची दिशा मानली जाते. काही जण दरवाजाबाहेर जमिनीवर चौकट काढून त्या चौकटीत दिवा ठेवतात, ते अतिशय शुभ मानलं जातं. तर दिवा लावला की आपल्याला कोणता मंत्र म्हणायचा आहे तर हे बघा, मृत्युयोना दर्पण दत्ताय दीपंच यमायच दत्तयमाय धूप तू सर्व रोगी निवारण रमंग. तर तुम्हाला ह्या मंत्राचा जप करायचा आहे दिवा लावल्याच्या नंतर. तर ह्या मंत्राचा अर्थ काय होतो, यमराज देवा मी तुम्हाला हा दीप अर्पण करतो, हा दीप आमचं रक्षण करो, आमच्या सर्व रोग संकट आणि अकाल मृत्यूचा नाश करो. तर तुम्हाला ही हात जोडून नमस्कार करा आणि म्हणा, हे यमदेवा आमचं आणि आमच्या कुटुंबाचं आयुष्य वाढव, आम्हाला संकटापासून रोगापासून वाचव. दिव्याजवळ थोडं पाणी आणि गूळ अर्पण करा. नंतर घरात परत जाऊन लक्ष्मीच्या दिव्याची पूजा करा. त्याचबरोबर तुम्हाला पूजेनंतर काय करायचं आहे तर दिवा रात्री स्वतःहून विझू द्या, फुंकून विझू नका, याचीसुद्धा तुम्हाला काळजी करायची आहे. तर त्याचबरोबर सकाळी उरलेलं तूप, काळे तीळ आणि पाणी झाडाखाली ओतून द्या. दिव्याजवळ मातीचं असेल तर दुसऱ्या दिवशी नदीत, विहिरीत किंवा दगडाजवळ ठेवा आणि जर कणकेचा असेल तरी तुम्हाला एका झाडाखाली तो दिवा ठेवायचा आहे, जेणेकरून सूक्ष्म किडे ते की खातील. त्याचबरोबर ही कृती केल्याने यमराज प्रसन्न होतात आणि घरात आरोग्य व शांती टिकते. तर त्याचबरोबर या दिवशी करायचा एक खास उपाय, तर तो उपाय काय आहे तर हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर त्याचबरोबर उपाय काय करायचा तर बघा, तूप आणि काळे तीळ एकत्र करून त्याचा दिवा लावा. दिवा लावून यमराजाला वंदन करा. हा दिवा रात्री स्वतःहून विझू द्या. सकाळी उरलेले तूप आणि तीळ झाडाखाली ओतून द्या. याने अकाल मृत्यू, रोग आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. तर त्याचबरोबर दिव्याजवळ 1 रुपया किंवा चांदीचं नाणं ठेवा. लक्ष्मीचं नाव घेऊन ओम श्री महालक्ष्मी नमः 11 वेळा म्हणा. दुसऱ्या दिवशी तो नाणं आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये ठेवा. हा उपाय केल्याने धनप्राप्ती होते आणि कधीही आर्थिक तंगी येत नाही. तर त्याचबरोबर तुम्हाला एक दुसरासुद्धा उपाय करायचा आहे. दिव्याजवळ एक चिमूटभर मीठ आणि काळे तीळ ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाण्यात टाकून ओतून द्या घराच्या बाहेर. याने घरातील वाईट शक्ती आणि नकारात्मकता आणि भांडणं नष्ट होतात. त्याचबरोबर तुम्हाला तिसरा उपाय करायचा आहे आरोग्य आणि आयुष्य वाढवण्यासाठी. तर दिवा लावल्यानंतर तुळशीचं पान दिव्याजवळ ठेवा. मग मनोभावे म्हणा, हे यमदेवा, आम्हाला आरोग्य आणि सुख आणि दीर्घ आयुष्य द्या. हा उपाय विशेषतः हृदय किंवा आजारी व्यक्तींसाठी शुभ असतो. त्याचबरोबर आपल्याला पाचवा, घराचं रक्षण आणि समृद्धीसाठी सुद्धा हा उपाय करायचा आहे. दिव्याजवळ एक छोटं पाणी भरलेलं तांबं ठेवा. त्या तांब्यात 2 ते 3 तुळशीचे पानं टाका. दुसऱ्या दिवशी ते पाणी घरच्या दारावर शिंपडून टाका. घरात नकारात्मक शक्ती येत नाहीत आणि समृद्धी कायम राहते. पितृदोष आणि कर्ज निवारणासाठी दिवा लावताना यमराजाबरोबर पितरांना नमस्कार करा. ओम यमय नमः हा मंत्र 11 वेळा म्हणा. त्यातील थोडा गूळ आणि पाणी जमिनीवर अर्पण करा. या उपायाने कर्ज, अडथळे आणि पितृदोष कमी होतो. तर त्याचबरोबर यमदीपानंतर काय करू नये, तर तुम्ही दिवा विझवू नका, स्वतःहून विझवू द्या. दिव्याजवळ अन्न खाऊ नका. हसत खेळत पूजा करा, पण गप्प बसू नका. मंत्र जरूर म्हणा. घरात कुणीही रडू नका, वाद घालू नका. हे सुद्धा आपल्याला याची काळजी घ्यायची आहे, जेणेकरून आपण हा जो उपाय केलेला आहे, आपण जो काही दिवा लावलेला आहे त्याचं फळ आपल्याला निश्चित मिळेल, याचीसुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी सकाळी उरलेले तूप आणि काळे तीळ झाडाखाली टाका. दिवा मातीचा असेल तर नदीत झाडाखाली किंवा कुंडीत ठेवून विसर्जन करा. हे यमदेवा, आमचं रक्षण कर असा नमस्कार करा. तर त्याचबरोबर तुम्हाला उपायाचं फळसुद्धा नक्कीच भेटतं. अकाल मृत्यू तुमचा टळण, रोग दूर होतात, घरात शांती आणि आरोग्य राहते, धनलाभ वाढतो आणि कुटुंबावर यमराजाची कृपा आणि लक्ष्मीचा आशीर्वाद राहतो. तर तुम्हाला हा ते धनतेरसच्या दिवशी यमाचा दिवा लावणं हे केवळ परंपरा नाही, तर आपल्या आयुष्याचं रक्षण करणारा उपाय आहे. हा उपाय विसरू नका आणि लक्षात ठेवा, यमाचा दिवा लावला म्हणजे आयुष्य उजळतं. तर त्याचबरोबर तुम्ही जर हा उपाय केला आणि तुम्ही जर हे 2 मंत्र जर तुम्ही म्हणले आणि नैवेद्य जर तुम्ही दाखवला तर तुमच्या घरामध्ये जे काही संकट असेल ते नक्की दूर होतील. आणि तुम्ही स्वइच्छेने तुम्ही हा उपाय नक्की करा आणि यमाचा दिवा तुम्ही नक्की लावा धनतेरसच्या दिवशी. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ नवीन व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर नक्की करा आणि.